कोणत्या साईडला आहे?
हे यालाच दिसला.
मोठं नाही आहे का जास्त?
या साईडला इकडे पळायला नाही पाहिजे.
नाही नाही नाही, पळूनच देणार.
काढून म्हटलं की.
काढ.
खाली खाली बरी नाही.
हे काय झालंय, विटांना आपण पाणी देतो.
पाणी मारले ना.
पाणी देतो त्याच्यामुळे ते.
आणि उन्हाळा आहे, आपल्याला ऊन सहन नाही होत.
हा, ते थंडामध्ये ते नाही का?
थंडाव्यामुळे तो आहे ना विटांमध्ये येऊन लागतो. आणि शक्यतो सगळे लोक बांधकाम हे उन्हाळ्यात करतात. अशा विटा वगैरे ठेवला असेल तर कामगारांनी काळजी घेतली आहे मित्रांनो, विटांमध्ये गारेवाला साप येऊन बसतात.
सगळं काम चालतं. तिकडे नाही, तिकडे नाही.
इथे इथे का?
हा, बस इकडे.
मॅडम इथे.
आधी इथं काढ ना, इथून पुढे पुढे जाणार तो आपण जास्त
जास्त नाही, मग मैदानच आहे.
पळायला नाही पाहिजे.
नाही पळणार.
पळत नाही ते.
इथे बघा.
काय होतं, आपण जसं जसं काढू ना,
त्या साईडला सरकू दे, पण इकडे
त्यांना बघून आहे ना, पुढं
खाली सगळं खाली.
काढ ना आता इथल्या वरच्या. काढा पटापट. हे बघा, इथं आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा जो साप आहे आपल्याला भेटलेला आहे फायनली. हा एक भिंतीवरचा साप आहे आणि जास्त करून विटांच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावर असतो आणि विटांमध्ये देखील विटेचा आणि या सापाचा कलर एकदम सेम असतो, फक्त ह्या सापाच्या अंगावर पांढऱ्या पट्ट्या असतात मित्रांनो. हा एक कवड्या जातीचा बिनविषारी साप आहे. साईज एकदम चांगली आहे. हा साप जो आहे हा एवढाच वाढतो, ह्याच्यापेक्षा जास्त काही मोठा तो वाढत नाही. 1-2 फुटाच्या पुढे तो जात नाही, एवढाच वाढतो.
बिनविषारी जातीचा आहे, इंग्लिशमध्ये वॉल्फ स्नेक. खूप जोराचा चावतो, खूप रागिष्ट असा साप आहे. आणि विटांमध्ये पाल खूप जास्त प्रमाणात असते आणि पालीला खायला हा साप येत असतो. इकडे शेपटी आली माझ्या हातात, पळून चालला होता. आणि खूप जोराचा चावतो, जसं की मी म्हटलं तुम्हाला आधीच की खूप जोरात चावतो. भिंतीवर अगदी सहजपणे चढू शकतो, अगदी 10व्या 11व्या 12व्या मजल्यापर्यंत पण तो जाऊ शकतो. या साईडला त्याचं तोंड आहे, विटे खाली लपण्याचा प्रयत्न करतो इथून, पालीप्रमाणेच त्याचं तोंड देखील. तर एकदम नॉर्मल तोंडाला पकडले मी, कारण जसं की मी म्हटलं हा साप जो आहे तो खूप जोराचा चावतो. एकदम अलगद पद्धतीने आपण पकडलेले आहे त्याला, हे बघू शकता. ऊन आहे त्याच्यामुळे त्याला सावलीत पकडून जरा मी तिकडे सावलीकडे नेते. हा हा, बिनविषारी पाहिजे का खेळायला?
पकडा परी, तुला पकडायचं का?
खेळायला खेळायला घ्या ना.
नाही विचार नाही.
नाही विषय नाही का?
विचार नाही.
कवड्या आहे, कवड्या.
जाऊ दे.
कवड्या नाव ऐकलंय का कधी? ऐकलंय ना? कवड्या आहे का? अगं धर.
ए बाळा, इकडे ये.
बारीक होत तुम्ही म्हणलो लय मोठं. मी स्वतः बघितलं.
तर हे बघू शकता अंगावरच्या ठळक अशा पट्ट्या. तर बरेच जण याला मण्यार समजून मारण्याचा प्रयत्न करतात. मण्यार हा एक विषारी साप, कवड्या हा एक बिनविषारी साप. त्याच्यामध्ये फरक काय आहे मण्यार ह्या विषारी सापामध्ये ह्या बिनविषारी सापामध्ये? मण्यार पूर्ण काळ्या रंगाचा असतो आणि त्याच्या अंगावर पांढऱ्या अशा दुरेगी लाईन असतात. आणि कवड्या हा बिनविषारी साप हा पूर्ण विटकरी रंगाचा असतो, गडद चॉकलेटी विटकरी, थोडासा फिकट पण मी पकडलाय. आणि अंगावर सिंगल पांढरी पट्टी असते, सिंगल मानेपासून सुरुवात होते आणि मण्यारला मानेच्या थोडंसं 1-2 इंच पाठीमागे. तर आपण पॅक करून घेऊ. उन्हाळा आहे, साप काय करतात, जसं आपल्याला उन्हाची खूप तीव्र अशी झळ लागते, हे मुख्य प्राणी आहेत, ह्यांना बोलता येत नाही, ह्यांना सुद्धा उन्हाची खूप अशी झळ लागत असते, त्यामुळे थंडावाला येत असतात.
शंभू, तुला घ्यायचं आता? शंभू, धर, घ्यायचं तुला आता तुला.
जा उन्हात नका पळू. जा सावलीला पळा.
मने रे सेम असते ना दिसत.
मण्यार आहे ना, मण्यार काळा असतो, हा चॉकलेटी साप आहे.
काळा असतो ना.
आणि मण्यारच्या अंगावर पण पट्ट्या असतात अशा, पण दुरेगी असतात, ह्याच्यावर सिंगल आहे.
हम्म.
हा म्हणून वाढते मोठी, ह्या साप लय मोठा नाही वाढत.